नमस्कार. आज अ, आषाढी एकादशी निमित्त पोलीस जाणीव सेवा संघ महाराष्ट्र राज्य बार्शी शाखेचा बंदोबस्त दरवर्षीप्रमाणे जवळजवळ आज पाच ते सहा वर्ष झाले आम्ही भगवान मंदिर येथे, भगवान मंदिरमध्ये आणि भगवंताच्या रथाला म्हणजे पूर्ण याच्यामध्ये आमचा असं पोलीस जाणीव सेवा संघाचा बंदोबस्त असतो. आणि या ठिकाणी पोलीस जाणीव सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रवी सर फडणीस तसेच अ, बार्शी शहर पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे साहेब यांच्या आदेशानुसार हा बंदोबस्त करण्यात येत आहे. आणि जवळजवळ तीस ते पस्तीस जण आता सध्या या ठिकाणी आमचे कार्यरत आहेत. तसेच अ, म, पोलीस बांधवांना पोलीस जाणीव सेवा संघाच्या वतीने अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, छत्रपती संभाजी महाराज जयंती असो, अशा अनेक प्रकारच्या अ, जे- जयंत्यामध्ये पोलीस जाणीव सेवा संघ हा निस्वार्थ भावनेने कुठलेही मानधन न घेता हा, आम्ही या ठिकाणी बंदोबस्त करतो. ही संघटना पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये ही संघटना आहे. अ, तसंच आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही या बंदोबस्त केला, तर यापुढे ही गजानन महाराजाची पालखी येणार आहे, त्यावेळेस बी आमचा बंदोबस्त राहणार आहे. तसेच अ, न- यावेळेस आता आमच्याकडे तीस ते पस्तीस जण महिलांसहित या ठिकाणी आलेले आहेत. अ, एवढं बोलून अ, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.